हॅलो.
साहेब बोला ना.
<laughs> नमस्कार. नाही म्हणलं तुमचं अभिनंदन करावं, तुम्ही निर्णय गावानं घेतला.
नमस्कार.
बरं, मोठं गाव आहे तसं लहान नाही ना गाव.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
गाव लहान असतं चालू शकतं. हे मोठं, एवढ्या मोठ्या गावानं असा निर्णय खूपच कौतुकास्पद केलाय तुम्ही.
हो हो साहेब.
मेसेज येतो सगळ्यांना का राजकारणाच्या नादाला लागू नका.
हं.
राजकारणी आपलं फूट पाडून वाटोळ करतील स्वतःच हे करण्याकरता.
<laughs>
हे खरं आहे, अगदी एकदम खरं आहे.
आहे ना, खरं आहे ना, खरं आहे, खरं आहे.
धर्माचं काय आणि जातीचं काय, सगळं आम्ही सगळेजण वापर करण्याकरता फसवतोय लोकांना.
आहे ना. नाही साहेब, आता
थिंकिंग चाललेली असते, जेव्हा बसतात ना कसं जिंकायचं
तुमच्यासारख्याचेच विचार पुढे नेतोय आम्ही.
<laughs> एका वाक्यात मी सहज फोन याच्या लावला का म्हणलं हे आपलं वारकरी संप्रदाय आहे ना, याचे विचार हेच आहेत सेम.
हा. हा.
सगळ्या सगळ्या आपल्या संतांची नामावळी आहे ना, यांनी या जाती धर्माच्या पलीकडचे ते सगळे.
खरं आहे. हो हो.
त्यांनी पांडुरंगाला मानलं आणि सगळे जाती धर्म आहे त्याच्यात, तुम्ही पहा ना, त्याच्यात फरक करीत नाही ते.
बरोबर साहेब. हो हो.
म्हणजे
आहे ना, आहे ना, खरं आहे ना.
हा, म्हणजे इतकं सुंदर आहे आज.
आणि तुम्ही
आताच आमचं एक यांचे चोखामेळ्याची जी धर्मपत्नी सोयराबाई, संत सोयराबाई, तिच्या एका अभंगाची आठवण, प्रवासात आहे, आठवण आली तर तिनं अवघा रंग एक झाला हे तिचं हे भजन आहे.
हो. बर बर. हा हा.
अवघा रंग एक अभंग आहे तिचा.
बरोबर आहे. आहे ना.
तर तो जरी आपण ऐकला ना तर ती तेच सांगते का तू हे सगळं संपून गेलंय पांडुरंगा तुझ्या का पाहिल्यावर.
हा.
तसं आहे ते, म्हणजे खरं म्हणजे.
बरोबर आहे, बरोबर.
<laughs> आणि अनेक मुस्लिम सुद्धा भक्त होते पांडुरंगाचे, वारकरी संप्रदाय तर राहिलेले ते सगळे, म्हणजे कारण तो विचारच तसा आहे ना.
<laughs> हा हा.
तुकडोजी महाराज झाले किंवा गाडगे महाराज, हे सगळे सगळे संत आपले फार ज्ञानेश्वरांपासून सगळे संत तेच सांगितलंय जे तुम्ही आता करताय ते.
आहे ना, आहे ना. हो हो. बरोबर आहे, बरोबर. आहे ना. साहेब, तुम्ही एकदा भेट द्या ना ग्रामपंचायतला.
ते वारकरी संप्रदायाचा खरा बेस येतो. आता काय दुर्दैवाने काय झालं, हे महाराज लोक गेले राजकारणात आपले आणि ते राजकारण करायला लागले.
हा. बरोबर आहे, खरं आहे.
ते दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांनी बिलकुल राजकारण नाही केलं पाहिजे.
नाही केलं पाहिजे, बरोबर आहे.
हा, हा, हा.
साहेब म्हणलं भेट द्यायला या एकदा ग्रामपंचायतला.
येतो येतो, येईल मी, येईल येईल येईल, येतो.
तुमची शाबासकीची थाप पडली म्हणजे आणखी आम्हाला जरा प्रेरणा मिळाली.
नाही नाही, आहे ना, आहे आहे.
हा.
नाही, कौतुकास्पदच आहे, कौतुकास्पदच आहे.
<laughs> आहे.
हो हो, आभारी. हो. चला, अभिनंदन सांगा सगळ्यांना.
धन्यवाद.
हो.
हो साहेब.
एकदम मध्ये.